hypnosis म्हटलं की मनात जिज्ञासा, कुतूहल आणि थोडी भीती पण निर्माण होते. म्हणजे कोणीतरी आपल्या मनाविरुद्ध काहीतरी करून घेईल किंवा स्टेजवर दाखवता येत त्याप्रमाणे तो हिप्नॉटिझमचा प्रयोग असतो ना, की बटाटा खायला द्यायचा आणि सांगायचं अरे हे तर सफरचंद आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी तुमच्या मनात येत असतील, स्वाभाविक आहे. परंतु hypnosis आणि हिप्नॉटिझममध्ये फरक आहे. Hypnotism is a stage craft. Hypnosis म्हणजे रेग्युलर वैद्यकीय उपचार पद्धती, म्हणजे मानसोपचार पद्धती, आणि तिचा उपयोग बरीच वर्ष होतोय, परंतु त्याच्याविषयी समज असण्यापेक्षा गैरसमज अधिक. पण आपण hypnosis म्हणजे संमोहन आणि नंतर स्वयंसंमोहन अत्यंत व्यवस्थितपणे शास्त्रीय पद्धतीने शिकून घेणार आहोत. आणि संमोहन म्हणजे केवळ स्टँड अलोन नसतं, त्याचा काहीतरी हेतू असतो, पर्पज असतो. काय पर्पज असतं? तर मनात घडवून आणण्याचा बदल, मनाचं परिवर्तन, म्हणजे नकारात्मकतेपासून सकारात्मकतेकडे. आणि पुढची स्टेप म्हणजे स्वयंसूचनेच्या मदतीने आपला माइंडसेट बदलायचा. याच्याकरता हिप्नॉसिसचा उपयोग होऊ शकतो का? अरे होतोच, म्हणून तर आम्ही हा क्लास घेऊन आलोय तुमच्याकरता. सेशन्स आहेत ऑनलाईन आणि ऑफलाईन देखील. ऑफलाईनला महत्त्व का? कारण ते शिकायचं असतं, ते स्वतःच्या अनुभवातनं शिकायचं असतं. इथे दिलेल्या नंबरवरती लवकर संपर्क साधा, कारण ऑफलाईन असल्यामुळे संख्या मोठी असणार नाही. लवकर लवकर रजिस्टर करा. भेटूया मग.